आजकाल प्रेम प्रकरणातून होणारे गुन्हे मोठ्या प्रमाणात वाढत चाललेत. मग अगदी त्याच पद्धतीनं ही जी गोष्टी आहे या गोष्टीमध्ये एक सुंदर तरुणी आहे आणि त्या तरुणीला एक प्रियकर होता, एक बॉयफ्रेंड होता आणि त्याच्यासोबत अगदी चांगल्या पद्धतीनं राहत होती. पण मात्र त्या तरुणीची नजर आता बदललेली होती आणि तिचं दुसऱ्या एका तरुणावर जीव आला होता. दुसऱ्या तरुणाबरोबर तिचं प्रेम प्रकरण सुरू झालं होतं. आता एक तरुणी दोन जणांना हँडल करू लागली, कधी याला तर कधी त्याला, अशा पद्धतीनं बोलू लागली. पण मात्र एक दिवस त्या तरुणीनं त्या तरुणाला भेटायचं ठरवलं आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण प्रकरण आहे, घटना आहे, ते आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुण्यामधील पिंपरी चिंचवड परिसरामध्ये घडलेली घटना आहे, घडलेलं संपूर्ण प्रकरण आहे. या परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती आणि त्या तरुणीचं निलेश नावाच्या तरुणाबरोबर प्रेम प्रकरण सुरू होतं आणि ती त्याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये होती. आता या दोघांचं काही काळ, काही दिवस अशा पद्धतीनं एकमेकांसोबत राहणं, बोलणं, फिरणं, हिंडणं मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. या दोघांचं प्रेम प्रकरण काही दिवस चाललं, पण मात्र आता त्या तरुणीला या निलेशचा स्वभाव आवडत नव्हता, कारण की तिला दुसराच एक तरुण आवडू लागला आणि त्याचं नाव होतं सुशील. आता ती सुशील आणि निलेश या दोघांबरोबर बोलू लागली, भेटू लागली. पण मात्र तिला आता जो पहिला बॉयफ्रेंड होता निलेश नावाचा, त्याचा स्वभाव आवडत नव्हता. ती त्याच्यापासून दूर जाऊ लागली, त्याचे फोनसुद्धा उचलत नव्हती आणि ती आता या सुशीलच्या नादी लागलेली होती. सुशीलसोबत बोलू लागली आणि त्याच्यासोबतच सगळं काही करू लागली, मोठ्या प्रमाणात फिरू लागली. मग मात्र आता या गोष्टीमुळं इकडं निलेशला राग येऊ लागला आणि तो तिला फोन करून जाब विचारू लागला की तू माझ्याबरोबर असं का केलं, कशामुळं केलं, तू मला धोका का दिला. तेव्हा ती त्याला उडवा उडवीची उत्तरं देऊ लागली आणि उडवा उडवीची उत्तरं देत असताना त्याला मनस्ताप होऊ लागला आणि तो तिला जाब विचारू लागला. पण मात्र या संपूर्ण गोष्टीचा राग जो दुसरा प्रियकर आहे सुशील नावाचा, त्याला मात्र या गोष्टीचा मोठ्या प्रमाणात राग येऊ लागला की ती तरुणी त्याच्यासोबत सुद्धा बोलते, माझ्यासोबत सुद्धा बोलते. तिला समजून सांगितलं की तुला मी आवडतो का तू आवडतो एकच सांग. तेव्हा त्या तरुणीनं त्याचंच नाव सांगितलं आणि त्याच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. मग आता त्याचा राग, सुशीलचा राग त्या निलेशबद्दल अनावर झाला आणि त्यानं त्याला ठार करायचा निर्णय घेतला. मग जी ती तरुणी आहे त्या तरुणीला एक दिवस तो जो निलेश आहे याचा फोन आला आणि त्या निलेशनं तिला एका ठिकाणी एका परिसरामध्ये रात्री भेटायला बोलवलं. आता त्या निलेशनं तिला भेटायला बोलवलं, कुठं भेटायचं आहे, काय भेटायचं आहे, त्या तरुणीनं सगळं काही प्रकरण विचारलं आणि तेव्हा ज्या ठिकाणी त्यांना बोलवलं त्या ठिकाणाचा पत्ता सुशीलला त्या तरुणीनं सांगितला.
ते ठिकाण होतं ते म्हणजे टेल्को रोड यशवंत नगर इथलं. टेल्को रोड यशवंत नगर इथलं ते ठिकाण होतं आणि त्या ठिकाणावर ती तरुणी त्या प्रियकर निलेशला बोलत उभा राहिली होती आणि उभा राहिली असताना ती थोडं रोडच्या कडीला गेली आणि हा जो सुशील होता हा भरधाव वेगाने गाडी घेऊन आला चार चाकाची आणि ती थेट त्या निलेशच्या अंगावर घातली, त्याला उडवलं आणि लांब तिकडं जाऊन तो पडला. आता या अपघाताचा आवाज ऐकून लोक त्या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी तात्काळ त्या निलेशला उचललं आणि जवळच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं, दाखल केलं आणि त्याच्यावर आता त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेऊन तो जो उडवणारा आरोपी आहे सुशील नावाचा, त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. ती तरुणीसुद्धा ताब्यात आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र जो प्रियकर होता तो आता दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे, त्याला गंभीर स्वरूपाची दुखापतसुद्धा झालेली आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत चालल्यात, घटनांचं प्रमाण वाढत चाललं आहे. इथं मुलं मुली कशा पद्धतीने हे सगळं करतायत, हे सगळं कशामुळं घडतंय, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.